नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर EPFOबद्दल तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर ती अपडेट काय आहे हे आपण बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचीच EPFOबद्दल असलेली सविस्तर माहिती आपण इथे बघूयात. तर इथे बघा मित्रांनो, हेडलाईन टुडे ब्रेकिंग, EPFO सदस्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे स्कीम certificate. तर ही माहिती आपण सविस्तरपणे इथे बघूयात, काय आहे ते स्कीम certificateबद्दल. तुम्ही नोकरी करत असाल आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत म्हणजेच EPFOमधील पगारातील काही हिस्सा योगदान देत असाल तर तुम्हाला EPF योजनेच्या प्रमाणपत्रांबद्दल माहिती असले पाहिजे, जे कर्मचाऱ्याला अनेक प्रकारे फायदेशीर आहे. EPFOमध्ये कर्मचारी आणि नियोक्ता यांनी केलेले योगदान दोन भागात विभागले जातात. एक हिस्सा EPFमध्ये हस्तांतरित केला जातो तर दुसरा भावी पेन्शन फंडात ट्रान्सफर केला जातो. तर पुढे बघा, इथे एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्षे सेवा पूर्ण केली आणि 10 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ EPFमध्ये योगदान दिले तर त्याच्या वयाच्या 58व्या वर्षानंतर EPFOकडून पेन्शनसाठी पात्र ठरतो. परंतु एखाद्या व्यक्तीने 10 वर्ष काम केल्यानंतर EPFOमध्ये योगदान दिले नाही किंवा बंद केले, निवृत्तीच्या वयात पूर्वीच्या योगदानांच्या बदल्यात पेन्शन हवी असेल तर कर्मचारी पेन्शनचा दावा कसा करू शकेल? आता अशा प्रकारच्या परिस्थितीत EPFO योजनेइतके प्रमाणपत्र उपयोगी पडते. EPF योजनेच्या प्रमाणपत्रांशी संबंधित काही खास गोष्टी इथे आपण जाणून घेऊयात. तर या योजनेच्या प्रमाणपत्रांचे महत्त्व काय हे आपण इथे बघूया. EPFO आपल्या सदस्यांना योजनेचे प्रमाणपत्र जाहीर करते, ज्यामध्ये सदस्य आणि त्यांच्या कुटुंबाची माहिती प्रविष्ट असते. हे प्रमाणपत्र EPFO सदस्य पेन्शन योजनेचा सदस्य असल्याचा पुरावा आहे. आता समजा एखाद्या EPFO सदस्याने नोकरी बदलली परंतु नवीन कंपनी EPFO कक्षेत येत नसेल तर अशा परिस्थितीत EPFO सदस्याने योजनेचे प्रमाणपत्र घेतले पाहिजे, जेणेकरून नंतर व्यक्तीने पुन्हा नोकरी बदलली आणि EPFOमध्ये योगदान पुन्हा सुरू झाले तर त्याला योजनेच्या प्रमाणपत्रावरून सदस्यत्व नवीन खात्यात जोडले जाऊ शकते. तर इथे बघा, EPFOमध्ये योगदान पुन्हा सुरू झाले तर त्याला योजनेच्या प्रमाणपत्राद्वारे सदस्यत्व नवीन खात्यात जोडले जाऊ शकते. यासाठी EPFO सदस्याला नियोक्त्यांमार्फत अर्ज करावा लागेल, जेणेकरून नवीन योगदान मागील योगदानांपासून सुरू होईल आणि यामधील अंतर भरून निघेल.
तर ही योजना कोणासाठी प्रमाणपत्र फायदेशीर आहे ते आपण इथे बघूया. EPFO सदस्यत्वाला 10 वर्षे पूर्ण झाली असेल, परंतु आता नोकरी बदलली, मात्र वय 50 वर्षांपेक्षा कमी आहे, अशा लोकांसाठी हे प्रमाणपत्र उपयुक्त आहे. EPFOकडून पेन्शनचा लाभ घेण्यासाठी किमान वयोमर्यादा 50 वर्षे आहे. त्यामुळे या प्रमाणपत्राद्वारे 50 ते 58 वर्षाचे लोक पेन्शनचा दावा करू शकतात. 50 ते 58 वर्षे वयापर्यंत कमी दराने पेन्शन मिळते, तर 58 वर्षानंतर पूर्ण पेन्शनचा लाभ मिळतो. तर पुढे बघा, इथे EPFO योजनेचे प्रमाणपत्र कसे मिळते ते. EPFO योजनेचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सदस्याने फॉर्म 10C भरावा, जो EPFO वेबसाईटवरून डाउनलोड करून जवळच्या EPFO कार्यालयात जाऊन सबमिट करू शकता. यासोबतच जन्मतारीख, रद्द केलेला चेक, कर्मचाऱ्यांच्या मुलांचे नाव आणि तपशील यासारखी काही कागदपत्रे जमा करावी लागतात. तर हा झाला स्कीम सर्टिफिकेटबद्दल असलेला आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील, तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.